महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
डॉक्टर एम आर क्यातमवार यांचा वसमत विधानसभा इच्छुक उमेदवार म्हणून मुंबई टिळक भवन काँग्रेस पक्ष कार्यालय अर्ज दाखल. मुंबई टिळक भवन काँग्रेस पक्ष कार्यालय येथे डॉक्टर एम आर क्यातमवार यांनी वसमत विधानसभा इच्छुक उमेदवारीचा फॉर्म दाखल केला. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, आरोग्य अशा विविध क्षेत्रांमध्ये डॉक्टर एम आर क्यातमवार यांचं कार्य अतिशय महत्वाचं आहे. वसमत विधानसभेमध्ये डॉक्टर एम आर क्यातमवार यांची जनतेमध्ये लोकप्रिय म्हणून ओळख आहे. वैद्यकीय क्षेत्रात ते नामवंत सर्जन म्हणून सेवा देत आहेत. ते गोरगरीब जनतेचे खाल्ला किती परिस्थिती आहे अशा रुग्णांचे मोफत ऑपरेशन करत असतात. सामाजिक, धार्मिक कार्यासाठी त्यांचं अतिशय मोलाचं योगदान असतं. गेल्या कित्येक वर्षांपासून ते वसमत सभेसाठी इच्छुक आहेत. यावेळी वसमत विधानसभेची उमेदवारी मिळावी यासाठी त्यांनी मुंबई टिळक भवन काँग्रेस पक्ष कार्यालय येथे इच्छुक उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी प्रदेश सरचिटणीस अब्दुल हफीज अब्दुल रेहमान साहेब, तालुका अध्यक्ष राजाराम खराटे, शहर अध्यक्ष शेख अलीमुद्दीन, अनुजाती जमाती प्रदेश उपाध्यक्ष राजकुमार एंगडे, डॉक्टर नजीब शेख प्रवक्ते ओमप्रकाश महाकाळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते डॉक्टर एम आर क्यातमवार यांच्या कार्याची दखल घेऊन वसमत विधानसभेची उमेदवारी देतील का याकडे सर्व जनतेचं लक्ष लागलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.